Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Jejuri गडावरील महाशिवरात्रीच्या दिवशीचं त्रिलोक दर्शन पहाटे तीन वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत राहणार सुरू. सालाबादाप्रमाणे श्री खंडोबा मंदिर गडकोटातील त्रिलोक दर्शन म्हणजेच स्वर्गलिंग, शिखरलिंग, पाताळलिंग, गुप्तलिंग, भूलोकातील म्हणजेच भुक्य गाभारालिंग दर्शनाकरता भाविकांची होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेता श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरी विश्वस्त मंडळाच्या नियोजनानुसार दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस म्हणजेच महाशिवरात्रीच्या दिवशी त्रिलोक दर्शन व्यवस्था ही पहाटे तीन वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. या उत्सव कालावधीत भाविकांचा ओघ लक्षात घेता गडकोट आवारात व सज्जावर अधिकची दर्शनबारी, उन्हाची दाहकता पाहता दर्शनबारीवर सावलीची व्यवस्था तसेच गडकोट आवारात व दर्शनबारीमध्ये शुद्ध पिण्याचं पाणी, फॅन व्यवस्था तसेच खिचडी प्रसादाची सोय पूर्ण दिवसभर अन्नदान कक्षात करण्यात येणार आहे. गावामधील मुख्य चौकामध्ये श्री खंडेरायाच्या त्रिलोक दर्शनासाठी एल ई डी स्क्रीनची व्यवस्था देखील देवसंस्थांच्या वतीने करण्यात येणार आहे. उत्सव कालावधीत सशुल्क दर्शन बंद राहणार आहे. तरी सर्व भाविकांनी याची नोंद घेऊन गर्दीचा कालावधी टाळून पर्यायी दर्शन व्यवस्थेनुसार उपलब्ध वेळेचा विचार करत आपल्या निर्धारित वेळेत त्रिलोक दर्शनासाठी येऊन मंदिर व्यवस्थापन व पोलीस प्रशासनास योग्य ते सहकार्य करावे असे आवाहन श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरीच्या विस्त मन विश्वस्त मंडळाच्या वतीने करण्यात आलं आहे. धन्यवाद.